सध्या देशभरात देशाची निवडणूक चालू आहेत. आपल्या माढा मतदारसंघामध्ये भाजपकडून रणजित नाईक निंबाळकर व तुतारीकडून आपले धैर्यशील मोहिते पाटील हे उभारलेले आहेत. काय कोणाचे विचार पडतात तुम्हाला? तुम्ही सर्वसाधारण मतदार आहात.
बरोबर आहे. विचाराचा विषय काय माहिती आहे का, भारतीय जनता पार्टीचं सरकार आल्यापासून बऱ्याच गोष्टी चांगल्या झालेल्या आहेत. शेतकऱ्याला निधी मिळालेला आहे, पेन्सिल चालू आहे. आणि पहिलं 10 वर्षापूर्वी मी लहान होतो तेव्हा औषधाच्या पिशवीसाठी रांगेत उभा राहावं लागत होतं, पण मोदी सरकारच्या काळात काही तुटवडा नाही बसत नाही अजिबात.
बरं, मग त्यांना त्यांना निवडून द्यायचं कारण म्हणजे कारण काय, विकास काय केला त्यांनी?
विषय काय माहिती आहे का, मोदी सरकार म्हणजे स्वतः मोदी साहेब निर्णय घेणार आहेत. आणि विरोध पार्टीत विषय असा आहे की बऱ्याच घटक पक्षांचं मिळून सरकार आहे. निर्णय घ्यायचा म्हणलं तर एक माणूस लगेच घेऊ शकतो, पण ज्यावेळेस 10-15 जणांचा विषय आहे त्यावेळेस ते निर्णय घेऊ शकणार नाहीत ना कुठल्याही गोष्टीचा.
काँग्रेसच्या काळात विकास झाला नाही का?
काँग्रेस काळात जर विकास झाला असता तर 50-50, 60 वर्षापूर्वी रस्ते आहे असं जायचं ना अजून काय विषय.
बरं,
आता मोदी सरकार काळ आल्यानंतरच ते रस्ते बदललेले आहेत ना.
स्थानिक जे तुमचे प्रश्न होते, स्थानिक ज्या गरजा होत्या आतापर्यंत, ते मोदी सरकारच्या काळामध्ये सुटल्यात का?
हो, सुटले आहेत की.
विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी सोडवलेत का त्या?
हो, सोडवले आहेत की.
बर,
पण विरोधक तर म्हणतात की खासदार 5 वर्ष मतदारसंघात फिरकले नाही, त्यांनी कुठलाच विकास केला नाही, असं दिसलेच नाही म्हणले.
दिसलेच नाही.
बरोबर आहे ना. जर उमेदवारी पार्टीने तुम्हाला दिली नसेल तर तुम्हाला काय ना काय विचार काढून त्याविषयी बोलावं लागेल ना. जर उमेदवारी दिली असती तर तुम्हीच म्हणला असता निंबाळकर साहेबासारखं काम अख्ख्या महाराष्ट्रात कोणीच केलं नाही, हा विषय आहे ना.
आता एवढा वाद उफाळून निघाला दोघांमध्ये, त्याच्यामध्ये तुम्हाला काय म्हणायचं त्याबद्दल, मोहिते पाटील आणि निंबाळकरांमध्ये?
वादविवाद नाही, नाही, काय वादविवादाचा काही विषय नाही. आता निवडणूक होणार आहे, अजून ह्यांना इथं जर नाही चाललं तर अजून फिरून निंबाळकर भारतीय जनता पार्टी देऊ शकणार आहे ती, कारण केंद्रात काय जरी झालं तर मोदी सरकार निवडून येणार, असा विषय.
बर,
मग ज्याला सवय आहे सत्तेतच राहायचं, तो माणूस जरी बाहेर गेला तर तो फिरून सत्तेतच येणार आहे.
पण रस्ते करून किंवा कुठं काय अजून काही व्यवस्था, बिल्डिंगा बांधून वगैरे असा विकास जर झाला असला, पण रोजगाराबद्दल तुम्हाला काय म्हणायचं? रोजगार कोणाला मिळाला का तुमच्या गावात, कोणाला मिळाला का?
बरोबर आहे की रस्ता झाला त्यानंतर सरकारने स्कीमा काढल्या, जॉब कार्ड काढायला सांगितली, केळीला गोड्याला अनुदान दिलं, रोपापासून सर्व गोष्टी. आणि विषय कसा आहे, रस्ता झाल्यामुळं दळणवळण चालू झाल्यामुळं तुमचा शेतातला माल जाऊ लागला ना फास्ट लवकर. बरोबर. आज एक्सपोर्ट माल जातोय, ही होतोय गोष्टी घडतात ना. जर रस्ता नसेल तर जिथं एक्सपोर्ट 10 दिवसांनी जाणार आहे ते 20 दिवसांनी जाईल, त्याला रेट कोण देणार आहे, असा विषय ना.
बर,
दळणवळण आहे साहित्यात महत्वाचा विषय रस्त्याचा आहे.
मग तुमचं मत शेवट कोणाला देणार?
भारतीय जनता पार्टीला कमळ या चिन्हाला मोदी सरकारसाठी आपण मतदान देणार, हा निंबाळकरांना मतदान देणार, त्यात काय वाद नाही.
निंबाळकरांना मतदान करणार? तुम्ही सर्वसामान्य मतदार आहात. भाजप तुम्हाला विचार पडते का काँग्रेसचे विचार पडते, तुम्हाला काय वाटतं?
तसं पाहिलं तर आता मी तरुण आहे. मागील एक 15 वर्षाच्या खाली काँग्रेस आणि राष्ट्रवादीने त्यांचं त्यांचं कुटुंब वाढवण्याचा प्रयत्न केला आहे. पण मोदी सरकारनं जी काय योजना आणलेत ते शेतकऱ्यापर्यंत पोहोचले जाते किंवा त्या लाभार्थ्यापर्यंत पोहोचले. तर या मी आता या ह्याचा साप कटरचा हे झालं आहे, लाभार्थी आहे.
हम्म.
मला डायरेक्ट अनुदान माझ्या खात्यावरती जमा केले मोदी सरकारनं. पण त्या काळी असं होतं की 5,000 अनुदान असलं तर हातात 1000-2000 रुपये यायचं. पण आता मला जेवढं अनुदान मिळणार आहे तेवढं डायरेक्ट माझ्या खात्यावर जमा.
बर.
त्यामुळं मोदी सरकारचं काम उत्कृष्ट आहे.
आता दोन उमेदवार उभारलेत माढा मतदारसंघामधून, निंबाळकर आणि मोहिते पाटील, त्यांच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
आता भारतीय जनता पार्टीने निंबाळकरांना उमेदवारी दिली, या त्या विचारा दृष्टिकोनानं चांगले आहे. पण मोहिते पाटलांनी पक्ष सोडायला नको होता, कारण मागल्या पंचवार्षिकला मोहिते पाटलांचं घराणं असो किंवा परिचारक कुटुंबियाचं असो किंवा राजन पाटलांचं कुटुंब संपवण्याचं काम ही शरद पवारांनी केलं आहे. आज एकनिष्ठ काम करून ह्या सोलापूर जिल्ह्यात आदरणीय मोहिते पाटील आणि परिचारक आणि राजन पाटील यांनी वाढवली होती. त्याच्या कुटुंबासाठी यांनी काही केलं नव्हतं आणि शरद पवारांनी फक्त त्यांच्या कुटुंबासाठी केलेलं आहे, असं इतरांसाठी काय केलेलं नाही.
बर बर मग तुमच्या गावात जे काय विकास झालेत, काय काय झालेत विकास?
आमच्या गावासाठी संत एकनाथ महाराज पालखी मार्ग आलेला आहे. त्या पालखी मार्गामुळं आणि खेडपाटी टावेपर्यंत रस्ता आणि अटल बिहारी वाजपेयी यांच्या काळात ते मंजूर झालेला होता. त्या रस्त्याची दळणवळण त्या काळी इतकी बिकट होती की अक्षरशः 5 किलोमीटर येण्यासाठी 2 तास वेळ लागत होता. आज त्या रस्त्याने आम्हाला 10 मिनिटात गावामध्ये पोहोचता येत आहे.
विरोधक तर म्हणतात की 5 वर्ष झालं निंबाळकर हे मतदारसंघामध्ये फिरकले नाहीत, कुठल्या गावात सुद्धा गेले नाहीत, कुठला निधी सुद्धा आणला नाही, कुठले विकास कामं सुद्धा केले नाहीत.
बरोबर आहे. मतदारसंघात 4 ते 5 तालुके येतात. त्या 5 तालुक्याची गावाची जर हे केलं तर प्रत्येक गावात फिरणं शक्य नाही. त्या गावासाठी विकास निधी देण्यासाठी त्या त्या गावच्या सरपंचाने, सदस्यांनी आणि तिथल्या लोकप्रतिनिधींनी खासदार साहेबांकडे मागणी करावी लागते की बाबा आमच्या ह्या रस्त्याची समस्या आहे. त्या पद्धतीने ते काम केलं जातं आणि ते खासदार आहेत त्यांना मंत्रालयात कामं करून घेण्यासाठी किंवा हे करण्यासाठी तिकडे वेळ द्यावा लागतो. त्यांनी असं गावाला बाबा न भेट देता बरेच त्यांनी निधी दिलेले आहेत. असं म्हणू शकत नाही की बाबा ते आले नाही तर आम्हाला निधी नको.
आणि त्यांनाच मत का द्यावं तुम्हाला, भाजपलाच का मत द्यावं?
त्याच्यामुळे आम्हाला मोदी साहेबांचे विचार आम्हाला पटतात, त्यामुळे आम्हाला भाजपला मतदान करण्यास आम्ही हे आहे.
इतरांना काय आव्हान करताल?
इतरांना आवाहन करतो की मोहिते पाटलांनी आपल्या आपल्या स्वग्रही राहावं. आता रणजित सिंह मोहिते पाटील अजून त्यांनी काय भूमिका स्पष्ट केली नाही, पण त्यांनी उघडउघडेपणे भाजपशी राहावं. कारण शरद पवारांनी त्यांच्यासाठी काय केलं आहे त्यांना माहीत आहे. त्यांना सत्तेतनं खाली पाडले, त्यांचं कुटुंब संपवण्याचा प्रयत्न केला आहे. त्यामुळे त्यांनी विचार करावा आणि मोदी साहेबांच्या आणि फडणवीस साहेब यांच्याशी पाठीशी राहावं.
इतर मतदारांना काय आव्हान करताल तुम्ही?
इतर मतदारांना आवाहन करतो की जे रस्ते झालेत किंवा इतर सुविधा आहेत ते येणार आहे, त्या हे मोदी साहेबांच्या काळात झालेले आहे. मागील 70 वर्षाच्या काळात तुम्ही विचार केला तर दयनीय अवस्था होती. त्यामुळं तरुण लोकांनी आणि तरुण सहकार्यांनी भाजपला मतदान करावं ही अपेक्षा.
पाण्याची अवस्था काय आहे तुमच्या गावामध्ये?
आता पाण्याची अवस्था घेतली तर नदीकाठचा लाईटीचा पुरवठा मध्ये मागल्या एक 8 दिवसाखाली निंबाळकर साहेब, फडणवीस साहेब, परिचारक मालक यांनी सांगितले ते नदीकाठचा लाईट पुरवठा सोलापूर जिल्ह्यातील त्या बंधाऱ्यावरचा 6 तास करा, पण त्यानंतर 4 दिवस 6 तास लाईट चालली आणि त्यानंतर प्रशासनानं त्यांच्या मनमानीमुळं त्यांनी 2 तास लाईट केले. तर जर पीक जगलं तर आपण जनावरांना चारा उपलब्ध करू शकणार आहे. त्यामुळं लाईट 6 तास पूर्ववत करावी आणि इथून पुढं उजनीच्या पाण्याचे नियोजन व्यवस्थित करावं, नाहीतर सोलापूर जिल्ह्यात बिकट परिस्थिती येणार आहे.
चालेल, बोला पुढं तुमचं बोला.
आणि माझी यामधनं एक विनंती आहे की पूर्वीच्या काळी शरद पवारांनी मराठा समाजासाठी काहीच केलं नाही. ज्या महिला आमदारांनी शालिनीताई पाटीलने विधान सभेत आरक्षणाचा मुद्दा मांडला त्या काळी शरद पवारांनी त्यांना निलंबित केलं. आणि आता माझं ह्या सरकारला म्हणणं आहे, नरेंद्र मोदींना एक विनंती आहे की बाबा मराठा समाजाला सगळे सोयऱ्याची अंमलबजावणी करावी, आमचा समाज सदैव तुमच्या पाठीशी उभा राहील.
निवडणूक चालू आहे, लोकसभेची निवडणूक चालू आहे.
बर.
मग आपण माढा मतदारसंघामध्ये आम्ही तुमचं मत जाणून घेण्यासाठी आलो आहोत. काय तुम्हाला वाटतं, भाजपचे विचार तुम्हाला पटतील का काँग्रेस पक्षाचे विचार पटतील तुम्हाला?
भाजपचे.
भाजपचे कशा पाहिजे तुम्हाला? काय काय कारण काय त्याला द्यायचं मत?
मोदी. विकास केला ना त्यांनी.
काय विकास केला असावा?
विकास म्हणजे शेतकऱ्यांचा विकास केला, पेन्शन चालू केली शेतकऱ्यांसाठी.
बर,
आणि हे दिले ना.
PM किसान योजनेचे हप्ते येतात का तुम्हाला?
हा, PM किसान, हा येतात की.
येते का?
बर, किती येतात?
रेग्युलर येतात. चार घरात माणसं आहेत, चौघांना पण चार येतात.
बर बर.
हम्म.
आणि
आता हे सध्याचे जे खासदार आहेत त्यांच्याकडून तुमचे काय काय कामं झालेत?
भरपूर कामं झालीत ना.
काय काय झालेत तरी?
रस्ते झालेत ना.
बर, मग आता तुमचं मत कोणाला?
हम्म.
दोन उमेदवार आहेत, एक तुतारीच्या बाजूनं धैर्यशील मोहिते पाटील उभारलेत, भाजपकडून रणजित नाईक निंबाळकर उभारलेत.
हा, आमचं भाजपला मत आहे, मोदी साहेबांना.
बर, मोदी साहेबांना.
पण वातावरण तर वेगळंच वाटतंय काय, ग्रामीण भागातले लोक तर तुतारी तुतारी म्हणतात, तुम्ही कसं काय कमळ म्हणताय?
हम्म. नाही नाही, कमळालाच मत दिलं पाहिजे ना, विकास करायचा असला तर देशाचा, त्यासाठी.
बर, मग ते तिसऱ्यांदा तिसऱ्यांदा तुम्ही मोदींना निवडून देण्यासाठी इच्छुक आहेत म्हणायचं मग.
इच्छुक आहे हा.
बर बर
मोदींना निवडून द्यायचं ना.
बर. काय मोदींनाच का, पवार साहेब का नको?
मोदींचं काम एक नंबर आहे ना.
बर
बाहेरच्या देशात आणि आपल्या देशात सगळ्यात काम एक नंबर असल्यामुळे मोदींना निवडून.
बर.
पण विरोधक तर म्हणतात फक्त रस्ते केलेत त्यांनी, विकास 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 म्हणजे रस्ते केलेत.
दुसरं काहीच नाही.
राम मंदिर बांधलं.
रस्त्यानं काय होतंय? तुमच्या हाताला काम आहे का?
रस्त्यांना आहे की.
बर
दळणवळणाचं महत्वाचं काम आहे ना.
बर,
आणि त्यांनी राम मंदिर बांधलं,
बर बर
ते महत्वाचा विकास आहे ना.
बर बर मग तुमचं मत शेवटी?
आमचं मत शेवटी कमळाला जाईल.
निंबाळकर साहेब.
निंबाळकर साहेब.
बर, मग येत्या 7 तारखेला
येत्या 7 तारखेला कमळाला मत टाकायचं.
संपूर्ण.
निंबाळकर साहेबांनी भरपूर निधी दिलेला आहे गावासाठी, विकास कामं, रस्ते सर्व मंजूर करून निधी दिलेला आहे.
हा.
बर बर
आणि आमदार बबनदादा शिंदेनी पण भरपूर कामं केलेली आहेत ना, रस्ते आहेत.
आमदार साहेबांच्या माध्यमातून. बर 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 म्हणजे आमदार साहेबांनी पण आणि खासदार साहेबांनी दोघांनी काम केले, त्यामुळे तुमचं मत त्यांना का?
साहेबांनी दोघांनी पण भरपूर निधी दिलेला आहे ना, म्हणून आमचं मत भाजप.
सध्या देशाची लोकसभेची निवडणूक चालू आहे, रणसंग्राम चालू आहे. माढा मतदारसंघामध्ये दोन उमेदवार आहेत, भाजपकडून एक रणजित नाईक निंबाळकर आणि राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाकडून तुतारीकडून धैर्यशील मोहिते पाटील. काय वाटतं तुम्हाला, कोणाचे विचार पडतात?
आता देशात तिसऱ्यांदा एक चांगलं धाडसी व्यक्तिमत्व निर्णय घेणारा पंतप्रधान देशाला एक 70 वर्षानंतर लाभला आहे, मोदी साहेब. कुठलंही काम करताना जनता हीच माझा परिवार ह्या भूमिकेतून खासदार साहेब मोदी साहेबांनी काम केलेलं आहे. आणि पुन्हा आपण त्यांना तिसऱ्यांदा बहुमतानं पंतप्रधान करायचं आहे. त्यासाठी आदरणीय रणजितसिंह नाईकजी निंबाळकर यांना माढा मतदारसंघातून भरघोस मतानं निवडून द्यायचं आहे. का तर नद्याजोड प्रकल्प पूर्णत्वास न्यायला आता निरा भीमेचं काम थोड्या दिवसात पूर्ण होतं. या पावसाळ्याच्या अगोदर निऱ्याचं पाणी भीमेत जाऊ शकतं या. आणि तिकडं कृष्णा भीमा तीरीकरण योजनेला त्यांनी जहकाटापूर बसणं राजवाड्या तळ्यापतूर जे आदरणीय आमदार जयकुमार गोरे भाऊच्या मतदारसंघापतूर त्यांनी पाणी पोच केले. या एक मधला टप्पा राहिलाय, तर आपल्याला ते टप्पा पूर्ण करून घ्यायचा असेल तर भाजपशिवाय पर्याय नाही.
नीरा देवधर, त्याबरोबर शंभू म्हैसाळ मोठ्या प्रकल्पाची योजनेचे जे आजपर्यंत पाण्याचे कामं झाले आहेत ते खासदार निंबाळकर यांच्या 5 वर्षा कार्यकाळामध्ये झालेले आहेत.
ह्यांच्याच कार्यकाळात झाले ना खासदार साहेबांच्या.
हे पाणी तुमच्या गावापर्यंत आलेलं आहे का?
आमच्या गावापत्र आता एका साईडला 4 किलोमीटर चंद्रभागा आहे आणि उजवीकडनं कॅनल आहे, धरण उजनी धरणाचा कॅनल आहे. धरणाचं जर पाणी पातळी असेल तर शेतकऱ्याला पाणी मिळते. आता धरणाची पातळी खालावली गेली या पाऊस नसल्यामुळं, पण तो त्याच धरणाचं जर पाणी सोडायचं काम लवकर जर करायचं असेल तर आपल्याला भाजपला निवडून द्यावं लागणार आहे. आणि हे काम जलद गतीने करणार कोण तर ही भाजप सरकार करू शकतं या.
कारण आता ते विरोधक तर म्हणतात की खासदार खासदार 5 वर्षात कधी इकडे फिरकले नाही मतदारसंघामध्ये, असा त्यांचा आरोप आहे.
खासदार साहेबांना एक नंबर काम केले माझ्या गावात. करकंब भोसे होळे रस्ता हा पालखी मार्ग पहिल्या तडाख्यात मंजूर केला आणि तो आज पूर्णत्वास नेलाय.
बर.
त्या रस्त्यानं एखादी जर गरोदर माता जर अगोदर घेऊन जायचं असलं तर ती काय दवाखान्यात जाऊ शकत नव्हती, ती वाटणीच बाळंतीण होत होती. मग ते रस्ता आज नॅशनल हायवे सारखा रस्ता केला आहे खासदार साहेबांनी. आणि दुसरा महत्वाचा विषय म्हणजे गावाला एक मोठा आरोग्य खात्याचा प्रश्न होता. बऱ्याच दिवसापासून, एक 25-30 वर्षापासून प्रत्येक सरकार आलं, आश्वासन दिले, पण खासदार साहेबांनी एका शिफारसीवरच ती काम मंजूर करून घेतलं. आता त्याला जमीन उपलब्ध केली म्हणजे आरोग्य खात्याला बांधकाम चालू होईल, त्याला निधी टाकला त्यांनी.
मग पहिल्या काळात खासदारांनी काय काम केलं नाही तसं तुम्हाला म्हणायचं आहे का?
पहिलं खासदार कसं होतं, नुसतं निवडून द्या.
हम्म.
मागच्या काळात संदीपान थोरात होतं, पुन्हा आठवले साहेब होतं.
हम्म.
आठवले साहेब झालं थोडं थोडं काम करत, पण संदीपान थोरातांना जवळजवळ 30-35 वर्ष लोकांनी निवडून दिलं आणि माढा नाही काम केलं.
बर, काय काम केलंच नाही.
माढा मतदारसंघात पवार साहेबाला निवडून दिलं, तर एक जुनं जाणतं नेतृत्व आहे म्हणून पवार साहेबाला निवडून दिलं आणि पवार साहेबांनी लोकांनी भरमनिरास केला.
बर. बर. बर, कामं केलीच नाही का काय?
पवार कामं केलीच नाही ते. पवार साहेबांनी फक्त काय स्वतः भोवतीचा विकास केला, त्यांचा मुलाचा, नातूचा, लेकीचा असा.
बर, म्हणजे म्हणजे इथल्या जनतेला त्यांनी दुर्लक्षित केलं.
हा अगोदर लढलं, पुन्हा ज्यावेळेस लढायचं म्हणलं तर पवार साहेब माढा आणि पवार साहेबाला पाडा म्हणले, पवार साहेब हळूच उडी मारून राज्यसभेवर गेलं.
मग आता त्यांच्याच पक्षामधून तिथं धैर्यशील मोहिते पाटील उभारले, तर त्यांचं पण म्हणणं आहे की इथं खासदारांनी काम केलं नाही.
त्यांनी उमेदवार लय भारी उमेदवार निवडलाय का? जर सहकार कुणाकुणा मोडीत कसा काढायचा असेल तर या उमेदवारांच्या भावकी कुणा त्यांच्याकडून शिकण्याजोग आहे. म्हणजे ज्याला कुणाला सरकार मोडीत काढायचा असला तर या उमेदवारांकडून शिकण्याजोग आहे. जवळ एक 5 किलोमीटर एक विजय शुगर म्हणून संस्था उभा केली त्यांनी. ती संस्था साखर कारखाना, त्याचं बाकीचे पदार्थ असतील ती जिल्हा बँकेने ती संस्था ताब्यात घेतली आणि इतर मालकाला विकली गेली.
तक्रार.
म्हणजे संस्था उभा करताना लोकांचं तुम्हा आम्हा शेतकऱ्याचं काय पैसा पाणी दिलेला, पुन्हा शेतकऱ्याची बिलं तटलेली, तुम्ही वाहतूकवाल्याचं पैसे तटलेलं, हे तसंच राहिले तर या. आता उद्या त्यांना तुतारी घेऊन इथं माढ्यात फिरताना पहिले ह्या पैशाचं काय केलं हे लोक त्यांना विचारणार आहे. ती त्यांनी उमेदवारानं त्यांनी काय करावं ते त्यांच्या रोषाला समोर जावं लागणार आहे ना.
या भागातील लोकप्रिय आमदार बबनदादा शिंदे व खासदार निंबाळकर यांनी आजपर्यंत मोठ्या प्रमाणात जसं महायुती सरकार स्थापन झालं आणि अजितदादा हे महायुतीला पाठिंबा देण्यासाठी गेले, त्यात आमदार बबनदादा शिंदे व त्यांचे बंधू संजय शिंदे हे दोघंही महायुतीमध्ये सहभागी झाले.
पहिला
त्यानंतर किती प्रमाणात आणि कोणत्या प्रमाणात कशी विकास कामं झाली या भागातील 42 गावामधील?
आदरणीय आमदार बबनदादा शिंदे पाचव्यांदा निवडून गेले. ज्यावेळेस मतदार संघाची पुनर्रचना झाली त्यानंतर दादांना 3 वेळा निवडून दिलं गेलं. मग राहिलेलं काम उपसा सिंचन योजना, नद्या जे शेतकऱ्याला पाणी पुरवठा होती, जोड प्रकल्प ते पूर्णत्वास नेले.
जोड प्रकल्प.
राहिलेली कामं आता जवळजवळ करकंबच्या तळ्यापर्यंत त्यांनी पाणी सोडायचा प्रयत्न केला. या तर थोडं बार्डी गाव, जाधववाडी असू खाली, ह्या गावाला सुद्धा पाणी पोचतंय आता उपसा सिंचनचं त्यांचं.
मग तुम्ही हाच मुद्दा घेत तुम्ही भाजपला मतदान करणार आहे?
हाच मुद्दा धरून आम्ही भाजपाला मतदान करणार आहे. तिसऱ्यांदा मोदी साहेबाला 400 पारचा नारा दिलेला आहे, तो पारा त्यांचा विजय खेचून आणण्यासाठीच आहे. आणि लोकांना त्यांनी कृषी पेन्शन योजना चालू केली. आता पत्र सरकार नव्हते काय, किती सरकार झाले, पण असा पंतप्रधान लाभला नाही. मागच्या सरकारात काय झालं की राज्यपाल राष्ट्रपतींना काँग्रेस आदरणीय इंदिरा गांधीजींनी 35 वेळा राष्ट्रपती राजवट लागू केली. मग ह्यांच्या कार्यकाळात ह्यांनी किती वेळा लागू केली ह्याचा तुम्ही खोलात जावा ना.
हम्म.
जनतेचा जर विकास करायचा असेल तर भाजपशिवाय पर्याय नाही. आणि त्यांनी काय केलं, आदरणीय ठाकरे साहेब म्हणा, पवार साहेब म्हणा, काँग्रेस यांनी फक्त स्वतःभोवतीचा विकास झाला त्यांचा. कुठं आहेत आता विरोधी पक्षनेता वडेट्टीवार उभं राहावं लागतं त्यांनी लोकसभा मतदारसंघातनं, उभं राहू शकत नाही ते. प्रदेशाध्यक्ष पटोले साहेब उभं राहू शकले नाही ते. त्यांनी आता फक्त दुसरी माणसं उभा करून दुसरी जागरूक घालवायचं काढले या.
दुसऱ्या घरात तुळशीपत्र ठेवायचं.
हा, स्वतः स्वतः अलिप्त राहिली. आजी कर्तबगार माणसं होती, त्यांनी स्वतः उभं राहावं लागत होतं ना. जनतेच्या रोषाला ह्यांना सामोरं जावं लागतंय म्हणून हे स्वतः बघायला सरले.
त्यामुळे
निंबाळकर यांचं जवळजवळ इथून जवळजवळ गाव हे जवळजवळ 150 ते 100 ते 150 किलोमीटर अंतरावर आहे आणि तुम्हाला एकदम हाकेच्या अंतरावर अकलूज आहे. मग अकलूजचा उमेदवार का नको म्हणताय तुम्ही?
का अकलूजचा उमेदवार का नको? अकलूजचा उमेदवार मागणी निवडून देऊन बघितलाय, प्रत्येकाची जनतेनं ट्रायल बघितली या. जर पुन्हा पुन्हा पहिलं पाड 55 होत आलं ना, अकलूजचा जर उमेदवार लोक निवडा गेली तर पुन्हा मग अजून कुठली तर संस्था एखादी डबगायला जाणार, विजय शुगर सारखी.
मग शेवटी तुमचं मत कोणाला मग?
तर आमचं मत भाजपलाच राहणार ना, मोदी.
निंबाळकरांनाच.
हा, आणि माढा मतदारसंघाची निवडणूक ही उमेदवार जरी आदरणीय रणजितदादा असलं तर खरी निवडणूक आदरणीय पवार साहेब आणि फडणवीस साहेब हीच राहणार आहे.
राज्य
गाजणारी निवडणूक ही. आणि ह्या निवडणुकीत खासदार साहेब पहिल्या बारीपेक्षा आता फक्त एकच माणूस त्यांचा बघायला गेला या.
किती मतांनी येऊ शकतील असा अंदाज आहे?
गेल्या बारीपेक्षा निंबाळकर साहेब तिप्पट मतांनी निवडून येणार आहे ते.
या संपूर्ण मतदारसंघामध्ये पंढरपूर तालुक्यातली 42 गावं जवळजवळ माढा मतदारसंघात आणि 17 गावं 15 गावं ही सांगोला मतदारसंघातली 57 गावं येतात. ह्या प्रत्येक गावामध्ये आपल्या आपल्या राजकीय नेत्याचे स्वतंत्र कार्यकर्ते आहेत. ज्या ज्या कार्यकर्त्यांना ज्या ज्या नेते मंडळींनी स्थानिक नेते मंडळींनी आजपर्यंत ताकद दिली तशी ताकद खासदार निंबाळकर यांनी तुम्हा सर्वांना दिली का?
हो, दिली ना.
42 गावात आदरणीय खासदार साहेब पहिल्यांदा उभा राहिले त्यावेळेस 42 गावाचं मतदान होतं 1.25 लाख. आज मतदानात वाढून त्याची आकडा गेला 1.5 लाखापर्यंत.
बर.
तरुण मुलांचं मतदान वाढलेलं आहे.
वाढलेला आहे.
आणि तरुण मुलं ही त्यांना माहीत आहे ना, आज त्यांचा शिक्षणासाठी कोण शिक्षण संस्था काय करू शकते, तरुण पिढीला माहीत आहे.
काय करू शकते?
त्यामुळे तरुण पिढीचं मतदान ही भाजपलाच राहणार आहे. त्यामुळे आदरणीय खासदार साहेबाला माढा मतदारसंघातनं की कोण जरी म्हणत असली तुतारी हवा तुतारी हवा, तुतारी नुसती नावाला आहे, त्यातली पिपाणी काढून घेतली गेली या. आणि ज्याला नुकसान करून घ्यायला ते ती बघतेली ना तुतारीचं, ज्या ज्याला ज्या गावाचं नुकसान करून घ्यायचं ती तुतारीच बघतील, त्याचा काय दुमत नाही.
अच्छा.
लोकशाही आहे, लोकशाही जिवंत राहिली पाहिजे.
त्यामुळे मग तुमचं निंबाळकर निंबाळकर.
मत आमचं निंबाळकर साहेबाला, मत मोदीला, मत भाजपला.
भाजप भाजप भाजप.
Okay okay.
Okay.
सध्या देशात लोकसभेचा रणधुमाळी चालू आहे, देशाची निवडणूक चालू आहे. भाजपचे विचार पटतात का काँग्रेसचे विचार पटतात, तुम्हाला काय वाटतं?
ओनली भाजपा.
बरं, भाजपच का?
कामं भरपूर आहेत, सहकार्य आहे.
बर.
आता कसं होतंय, कुठल्या आमदारांना फोन करायचं म्हणलं पहिलं राष्ट्रवादीच्या तर फोन उचलायचे नाहीत. पण आता मी स्वतःचं एक उदाहरण घ्या, मी डायरेक्ट खासदार साहेबांना फोन लावू शकतो, कुठल्याही कार्यक्रमात सक्रिय राहू शकतो.
बर. बर. मग आता त्यांनी का विरोधक तर म्हणतात की 5 वर्ष झालं ते इकडे कुठं मतदारसंघात फिरले नाहीत व कुठलाही विकास केला नाही, असं विरोधक म्हणतायत.
हे साफ चुकीचं आहे. जरी फिरकले नसले, कुठं गाव भेट दौरा झाला नसला तरी निधी दिलेलाच आहे, प्रत्येक गावाला निधी मिळालेलाच आहे.
बर. बर, मग तुमचं मत नेमकं कोणाला?
एक सांगायचं होतं मला की ज्यावेळेस विठ्ठल सहकारी साखर कारखान्यात एक छोटासा कार्यक्रम होता, त्यावेळेस रोहित पवार, शरदचंद्रजी पवार हे आले होते. तर त्यावेळेस रोहित पवार बोलले होते की अकलूजच्या सिंहाचा थोडा दम कमी झालेला आहे.
बर.
अकलूजच्या सिंहाचा थोडा दम कमी झालाय, मग आज तुम्ही सिंहाकडे का गेला, हे मला त्यांना विचारायचं.
बर. म्हणजे नेमकं मुद्दा तुम्हाला काय सांगायचा आहे?
मोहिते साहेबांनी पक्षात राहायला पाहिजे होतं, एवढंच माझं मत आहे, बाकी काही नाही.
त्यांनी त्यांनी भाजपा सोडून जायला नाही पाहिजे होतं असं तुम्हाला म्हणायचं आहे?
हो, नको होतं जायला त्यांनी.
बर. आता ते तर ते विरोधक उभारले, तुमच्या विरोधात उभारले, म्हणजे भाजपच्या रणजित नाईक निंबाळकर यांच्या विरोधात उभारलेत. त्यांचं ते दोन्हीचा दौरा चालू आहे, एकामेकावर आरोप प्रत्यारोप करतायत, त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
आरोप प्रत्यारोप होत राहणार, चालत राहणार. जनतेचं मत आहे एक बार मोदी सरकार, त्यामुळं जनता भाजपच्याच बाजूने राहणार.
जनता कोणाच्या बाजूने आहे? बर, पण ह्याच्या अगोदर काँग्रेसने कुठलीही विकास कामे केली नाहीत का?
विकास कामाचं सोडावं, ज्यावेळेस भाजप सत्तेत आलं त्यावेळेस माझी एक 12 एकर केळी होती.
बर.
काही गारपिटीनं, काही वादळी वाऱ्यानं माझी केळी पडली होती.
बर.
तर माझ्या वडिलोपार्जित शेती आहे माझी, वडिलांना कधी अनुदान भेटलेलं नाही. मी थोडी कागदाची तुर्तता पूर्त केली, त्यावेळेस मला खूप अनुदान भेटलं.
बर.
त्यामुळं जय भाजपा, जय बीजेपी.
मग यावेळेस रणजित नाईक निंबाळकर पुन्हा खासदार होतील?
हो, पुन्हा खासदार होणार.
बर. ओके.
धन्यवाद.